नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या चॅनेलवर गावरान पद्धतीचे वांगे बनवणार आहोत. असे वेगळ्या पद्धतीचे वांगं पोट भरेल पण मन भरणार नाही. वेळ न घालवता चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा. सुरुवातीला आपण साहित्य पाही पाहूया. चार मिरच्या घ्यायच्या आहेत, दोन ते तीन खोबऱ्याचे तुकडे घेतले आहे सुक्या आणि दोन मीडियम कांदे. कांदे असे कट करून घ्यायचे आहे साईड साईडनी आणि खोबऱ्याचे तुकडे थोडे बारीक करून घेणार आहे. मिरचीला अशी मधून चीर द्यायची आहे आणि हे सर्व साहित्य आपण गॅसवरती भाजून घेणार आहोत. हे असं जाळीमध्ये भाजून घेणार आहे. मिरची आणि खोबरं आणि लसूण हे पटकन भाजलं जातं. हे दोन ते तीन वेळा असं खाली वर करून भाजून घ्यायचं आहे. तर भाजून झालेलं आहे. कांदा भाजून घ्यायला थोडा वेळ लागला. तर हे आता आपण एका पॅनमध्ये भाजून घेऊया. असं कांदा फोडून घ्यायचा आणि मग तेल टाकून परतून घ्यायचा. लसूण असा लसणाच्या पाकळ्या अशा फोडून घ्यायच्या, त्याची साल काढून घ्यायची, तो पण असंच ह्यामध्ये भाजून घ्यायचा. तर हे बाकी पण आपण त्यामध्ये सर्व भाजून घेतलेलं आहे. तर आपण धने पण भाजून घेऊया. धने देखील असंच दोन ते तीन मिनिट खमंग सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर आपण गावठी पद्धतीचे वांगे बनवण्यासाठी ह्याशी काटेरी गावठी वांगे घेतलेले आहेत. तर याला असे काटे असतात, तर आपण सुरीच्या साहाय्याने असे काटे काढून घेऊया आणि जो वरती देठ असतो तो पण काढून घेऊया. वांग्याच्या आतील बाजूस कीड आहे की नाही हे देखील पाहावे. तर असे वांगे वांगे चेक करून घ्यायचे, कीड आहे की नाही हे पाहिल्यानंतर.
व्यवस्थित असे क काटे कट करून घ्यायचे. देठही कट करून घेतलेला आहे. वांग्याला अशी मध्ये अशी चीर द्यायची आणि बाउलमध्ये पाणी घ्यायचे आणि यामध्ये वांगे सोडून द्यायचे आणि पाण्यामध्येच वांगे टाकून घ्यायचे, नाहीतर मग काळे पडतात. तर ही सर्व वांगे आपण कट केलेली जे आहे ते बाउलमध्ये पाण्यामध्ये ठेवून द्यायचे, नाहीतर वांग्यांना काळा कलर येण्याची शक्यता असते. तर आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे ना, तर मिक्सरमध्ये हे सर्व जे भाजून घेतलं होतं साहित्य ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आणि पाणी पण टाकून घ्यायचं आहे. चांगला असा बारीक मसाला तयार करून घ्यायचा. त्यानंतर मग आपल्याला मसाला टाकायचा, घरगुती काळा मसाला, मिरची पावडर, लाल मिरची पावडर आणि थोडंसं आवडीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे सर्व परत एकदा हलकंसं फिरून घ्यायचं आहे. मसाला वाटून झालेला आहे, तर आपण वांग्यामध्ये भरून घेऊया. यानंतर वांग्यांना हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. असं केल्यानंतर वांग्यांना छान अशी चव येते, वांगे खायलाही चविष्ट लागतात. तर आता पुढची प्रोसेस करायला घेऊया. आपल्याला vangi masala भरून घ्यायचा आहे. जे वाटण तयार केलं आहे ते वाटण आपण घेत आहोत. असं दाबून दाबून भरून घ्यायचं आहे मसाला. अशा पद्धतीने हे वाटण भरले तर वांग्यांना चव छान येते. असं दाबून दाबून भरून घ्यायचे. सर्व वांग्यामध्ये मी मसाला भरून घेणार आहे. हे उरलेलं वाटण आपण नंतर घालून घेऊया रश्श्यामध्ये. इथे आपण पॅनमध्ये तेल घालून घेतले आहे. दोन ते तीन मिनटं असे वांगे आपण परतून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसच्या फ्लेमवरती परतून घ्यायचे आहेत. सतत असं हलवून घ्यायचं. असे दोन ते तीन मिनिटं हलवून घेतल्यानंतर वांगे बघा छान असे परतून त्याचा कलर पण चेंज होतो. आणि बाकी मसाला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे.
नंतर गॅसची फ्लेम कमी करून दोन ते तीन मिनिटे छानपैकी परतून घेऊयात. आपल्याला जसं पाहिजे तसं कमी जास्त पाणी घालून घ्यायचं आहे. नंतर आवडीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही रस्सा करू शकता. पाणी अगदी कोमटच टाकायचं, थंड पाणी घा घ्यायचं नाही, कोमट पाणी ॲड करायचं.
आणि आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. साईडला थोडंसं ओपन ठेवायचं म्हणजे तरी चांगली येते.
छान असे शिजून सात ते आठ मिनिटं झाल्यानंतर आपलं वांग्याचं कालवण तयार होते. सुंदर असे मऊ वांगे शिजले जातात. पहा, तरी देखील खूप छान आलेली आहे. तर हे वांग्याचं कालवण खूप सुंदर झालेलं आहे. अशी मऊ शिजलेली वांगे खाण्यासाठी छान लागतात. तर हे पहा, अगदी गावरान पद्धतीचं झणझणीत वांगे तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.